आकाशवाणी मुंबई, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. राज्याचे नवनियुक्त राज्यपाल CP Radhakrishnan यांचा शपथविधी आज संध्याकाळी मुंबईत राजभवन इथं होणार आहे. CP Radhakrishnan हे झारखंडचे राज्यपाल होते. काल मावळते राज्यपाल रमेश बैस यांना राजभवनात आयोजित समारंभात निरोप देण्यात आला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 28 जुलै रोजी विविध राज्यांमध्ये राज्यपालांची नियुक्ती केली होती. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि विधानसभेचे माजी अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांची राजस्थानचे राज्यपाल म्हणून नियुक्ती झाली असून आज संध्याकाळी ते पदाची शपथ घेतील. आयुर्विमा आणि आरोग्य विमा योजनेवरचा जीएसटी रद्द करण्याची विनंती केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना पत्र लिहून केली आहे. नागपूरच्या आयुर्विमा महामंडळ कर्मचारी संघटनेकडून मिळालेल्या निवेदनानंतर त्यांनी हे पत्र लिहिलं आहे. जीवन विमा आणि वैद्यकीय विम्यावर 18% जीएसटी दर लागू होतो. जीवन विम्याच्या प्रीमियमवर जीएसटी लादणे म्हणजे जीवनाच्या अनिश्चिततेवर कर लादण्यासारखं असल्याचं त्यांनी पत्रात म्हटलं आहे. बुलेट रेल्वे प्रकल्पाचं काम वेगानं पुढं जात असल्याची ग्वाही रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत दिली. या प्रकल्पाचा एक भाग म्हणून देशात पहिल्यांदाच समुद्राच्या खाली 30 मीटरवर 21 किलोमीटरचा बोगदा बांधला जात असल्याची माहिती प्रश्नोत्तराच्या तासाला पुरवणी प्रश्नांना उत्तरादाखल वैष्णव यांनी दिली. मेट्रो प्रकल्पासाठीचं 320 किलोमीटर पायाबांधणीचं काम पूर्ण झालं असून मेट्रो हा तंत्रज्ञानाभिमुख प्रकल्प असल्याचंही ते म्हणाले. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आज लोकसभेच्या कामकाजाला सुरुवात होताच जातनिहाय जनगणना करण्याच्या मागणीवरून विरोधकांनी गदारोळ केल्यानं लोकसभेचं कामकाज 12 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं होतं. कामकाजाला पुन्हा सुरुवात होताच प्रश्नोत्तरांचा तास पुकारण्यात आला. शिवसेना संसदीय पक्षाच्या उपनेतेपदी खासदार धैर्यशील माने यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीचं पत्र शिवसेनेचे प्रमुख नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लोकसभा सभापतींना सादर केलं. धैर्यशील माने हे महाराष्ट्रातल्या हातकणंगले मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आले आहेत. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी माजी केंद्रीय आरोग्य सचिव प्रीती सुदन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्या भारतीय प्रशासकीय सेवेच्या 1983 मधल्या तुकडीतल्या अधिकारी आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सुदन यांच्या नियुक्तीला मंजुरी दिली. उद्यापासून प्रीती सुदन पदभार स्वीकारतील. केंद्रीय लोकसेवा आयोगाचे याआधीचे अध्यक्ष डॉ. मनोज सोनी यांनी कार्यकाळ पूर्ण होण्याआधीच या महिन्यात पदाचा राजीनामा दिला होता.
नवी मुंबईत उरण इथं यशश्री शिंदे हत्या प्रकरणातला आरोपी दाऊद शेख याला पनवेलच्या न्यायदंडाधिकाऱ्यांनी 7 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. त्याच्यावर अत्याचाराचा गुन्हाही नोंदवण्यात आला आहे. आरोपीची पीडितेशी शाळेत असल्यापासून ओळख होती. याआधी 2019मध्ये पीडितेचा लैंगिक छळ केल्याप्रकरणी आरोपीविरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता, अशी माहिती पोलिसांनी दिली. या प्रकरणाच्या जलद सुनावणीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फास्ट ट्रॅक न्यायालयात सुनावणी करण्याचे आदेश दिले आहेत. केरळच्या वायनाड जिल्ह्यात काल दरड कोसळल्यानंतर बचावकार्य आजही सुरू आहे. मुंडक्काई परिसरात मोठ्या प्रमाणावर जीवितहानी झाली असून अनेक मृतदेह मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडले गेले आहेत. काही मृतदेह चलियार नदीतून वाहत येत असून ते बाहेर काढण्यात येत आहेत. या दुर्घटनेतल्या मृतांची संख्या 157 झाली आहे. सांगली जिल्ह्यातल्या वारणा धरणात आज सकाळी 29.25 TMC पाणीसाठ्याची नोंद झाली असून 34.40 TMC इतकी या धरणाची साठवण क्षमता आहे. कोयना धरणातून 42,100 क्युसेक इतका, वारणा धरणातून 8,092 क्युसेक इतका, तर अलमट्टी धरणातून 3,50,000 क्युसेक इतका विसर्ग सुरू असल्याची माहिती जलसंपदा विभागानं दिली आहे. सांगली जिल्ह्यात काल 15.9 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून शिराळा तालुक्यात सर्वाधिक 53.5 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. महाराष्ट्रात पुणे, कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यात पावसाचा जोर कायम आहे. पुणे आणि सांगली जिल्ह्याच्या विविध भागात सकाळपासून पावसाच्या सरी कोसळत आहेत. सखल भागांमध्ये पाणी भरू लागलं आहे. धरण क्षेत्रामध्ये पाऊस सुरू असल्यानं दोन्ही जिल्ह्यातल्या नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनानं दिला आहे. पावसाच्या धारांसोबत सुरांचा आनंद घेण्यासाठी आकाशवाणी मुंबईनं सूर और सावन या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. उद्या आकाशवाणी मुंबईच्या चर्चगेट इथल्या सभागृहात संध्याकाळी 5 वाजता हा कार्यक्रम होणार आहे. त्यामध्ये पंडित अजय पोहनकर आणि अंजली पोहनकर यांचं उपशास्त्रीय गायन, पूर्बायन चटर्जी यांचं सतारवादन आणि राकेश चौरसिया यांचं बासरीवादन सादर होईल. दोन वेळा ऑलिम्पिक पदक विजेती PV Sindhu हिनं पॅरिस ऑलिम्पिकच्या पुढच्या फेरीत प्रवेश केला. तिनं एस्टोनियाच्या क्रिस्टीन कुबा हिच्यावर 21-5, 21-10 अशी सहज मात केली. तर पुरुष एकेरीत लक्ष्य सेनने इंडोनेशियाच्या जोनातन क्रिस्टी याचा 21-18, 21-12 असा पराभव केला. पुरुषांच्या 50 मीटर रायफल 3 पोझिशन प्रकारात स्वप्नील कुसळे यानं सातवं स्थान पटकावत पुढच्या फेरीत धडक मारली. तर ऐश्वर्य प्रताप सिंह तोमर 11व्या स्थानावर राहिल्यानं स्पर्धेतलं त्याचं आव्हान संपुष्टात आलं. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.